गंगापूर प्रभाग क्रमांक 10मध्ये संतोष अंबिलवादे, सामाजिक कार्यकर्त्या, माजी नगरसेविका सोनाली योगेश पाटील यांचा प्रचार जोरात सुरू आहे. युवा शक्तीचा आवाज, समाजसेवेचं बळ, विकासाचा संकल्प हा संदेश जनतेत पोहोचतोय. गंगापूर नगर परिषदेच्या आगामी निवडणुकीत प्रभाग क्रमांक 10मधून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे संतोष अंबिलवादे व सामाजिक कार्यकर्त्या, माजी नगरसेविका सोनाली योगेश पाटील यांनी भेटीगाठीसाठी सुरुवात केली आहे. समाजकार्यातील अनुभव, जनतेशी असलेले घट्ट संबंध आणि तरुण नेतृत्वाची ओळख या बळावर त्यांचा जनसंपर्क वाढत प्रभाग क्रमांक 10 वार्डामध्ये जाऊन मतदारांना भेटीगाठी जोरदार सुरू केली असून लवकरच उमेदवारी अर्ज दाखल करण्याची तयारी पूर्ण झाली आहे. गेल्या काही वर्षात संतोष अंबिलवादे व समाजसेवक योगेश पाटील यांनी राष्ट्रवादी काँग्रेसचे तालुका अध्यक्ष संजय जाधव यांच्या मार्गदर्शनाखाली युवक, महिला आणि शेतकऱ्यांच्या प्रश्नांवर सातत्यानं काम केलंय. कोरोना काळात त्यांनी पीडित कुटुंबांना दिलासा दिला, पूरग्रस्त भागात मदत केली आणि बेरोजगार युवकांसाठी कौशल्य प्रशिक्षण शिबिर आयोजित करून रोजगाराच्या संधी उपलब्ध केल्या. या सामाजिक कार्याच्या बळावर आता ते राजकीय क्षेत्रात पाऊल टाकत असून नागरिकांकडून त्यांना उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत आहे. प्रभागातील संवाद सभांमधून, महिला बचत गट मेळावे आणि युवक संवाद उपक्रमामधून प्रचाराला नवी उभारी मिळाली आहे. राष्ट्रवादी काँग्रेसकडून त्यांना अधिकृत उमेदवारी मिळण्याची शक्यता जवळपास निश्चित मानली जात असून पक्षप्रमुख अजितदादा पवार गटाचे आणि तालुका अध्यक्ष संजय जाधव यांच्या मार्गदर्शनाखाली त्यांनी कार्यकर्त्यांमध्ये एकजूट निर्माण केली.